या विशाल विश्वात, या स्पर्धेच्या युगात अपयशाने खचू नको, यशाने हुरळून जाऊ नको. रहाटगाडगे रिकाम्याने भरलेले फिरत असते, भरती ओटी दिवस रात्र ऋतुचक्र बदलत असते. दुसऱ्याला पीडा होईल असे काहीही बोलू नको. दुसऱ्याच्या दुःखाने आनंदित होऊन चिखलात लोळू नको. अर्ध्या हलकुंडात हत्तीसारखा उन्मत्त होऊ नको. काबूत ठेवणारा माऊत आहे हे कधी विसरू नको. गुलाल आपलाच आहे, यशाआधी ढोल वाजवू नको. होत्याचं नव्हतं हे चक्र कधी फिरेल हे विसरू नको. अपयशाने जर पडलास तर पुन्हा उभारी घ्यायला खचू नको. हेही दिवस जातील हा विचार करायला कधी विसरू नको. या विशाल विश्वात, या स्पर्धेच्या युगात अपयशाने खचू नको, यशाने हुरळून जाऊ नको. या विशाल विश्वात, या स्पर्धेच्या युगात अपयशाने खचू नको, यशाने हुरळून जाऊ नको. यशाने हुरळून जाऊ. या विशाल विश्वात, या स्पर्धेच्या युगात अपयशाने खचू नको, यशाने हुरळून.